प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं. आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अंजीर असं म्हटलं की आंबट गोड चवीची रसदार फळं डोळ्यांसमोर येतात आणि अंजीर बर्फी, अंजिराचं सरबत, जॅम, जेली ही तोंडाला पाणी सुटणारी नावं सहजपणे आठवून जातात. आरोग्याच्या दृष्टीनेही अंजिराला खूप महत्त्व आहे. अशा महत्त्वपूर्ण फळाची लागवड करून या व्यवसायात यशस्वी भरारी मारण्याची किमया करून दाखवली आहे ती समीर डोंबे या पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातील खोरगावच्या तरुणाने. लठ्ठ पगाराच्या नोकरीकडे आणि परदेशाकडे झेपावणारी आजची तरुण पिढी पाहता अभियांत्रिकी क्षेत्रातलं उत्तम करिअर सोडून शेती क्षेत्राकडे वळणाऱ्या समीर यांचं हे धाडस म्हणूनच कौतुकास्पद वाटतं.
नमस्कार, माझं नाव समीर मोहनराव डोंबे. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात खोर या गावामध्ये आमची अंजिराची शेती आहे. साधारण 5 एकरावरती आता अंजिराची शेती मी करत आहे. आमच्या गावामध्ये साधारण 250 एकरावरती अंजिराची शेती होते.
मेकॅनिकल इंजिनियर पदवीप्राप्त समीर यांनी सुरुवातीला काही काळ मोठ्या परदेशी कंपनीत नोकरी केली, परंतु त्यांच्या शिक्षणाचा उपयोग म्हणावा तसा तिथे होत नव्हता आणि त्यांनी नोकरीवर पाणी सोडण्याचा निर्णय घेतला. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरी सोडल्यानंतर त्यांनी व्यवसाय निवडला तो म्हणजे दुर्लक्षित असा शेतीचा व्यवसाय. सर्वसाधारणपणे सुशिक्षित तरुण या क्षेत्राकडे फारसे वळत नाहीत, पण समीर यांचा निर्णय मात्र ठाम होता.
माझं बेसिकली शिक्षण माझं इंजिनिअरिंगचं पुण्यातून VIT महाविद्यालयातून मेकॅनिकलची पदवी मी घेतली. 2013मध्ये पासआउट झाल्यानंतर साधारण 1.5 वर्ष मी पुण्यात एका खाजगी कंपनीमध्ये जॉब केला.
तर जॉब करत असताना काही गोष्टी लक्षात आल्या की ज्या MNC कंपन्या पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये, बँगलोरसारख्या शहरामध्ये परदेशी कंपन्या आपल्याकडे येत आहेत, आपले मॅनफॉर्स, आपलं मॅनपॉवर वापरत आहेत, त्यांच्याकडून आउटपुट घेऊन त्यांचे प्रॉडक्ट जोरदार पद्धतीने विक्री करून अधिकचा नफा कमवून तो त्यांच्या देशामध्ये घेऊन जात आहेत. हे सगळं करत असताना जे काही नॉन स्टँडर्ड कामं कंपनीमध्ये करायला लागायची की तुमच्या सुशिक्षित म्हणजे तुम्ही जे टेक्निकल नॉलेज इंजिनिअरिंग शिकत असताना घेतलं त्याचा कुठेही वापर होताना दिसेना. मग त्यामुळे थोडासा मी निर्णय घेतला की जर ज्या कामामध्ये समाधान येत नाही, ज्या कामामध्ये आपल्याला दिवसभर वेळ जात नाही, आपल्याला घड्याळाकडे पाहावं लागतं किती वाजले, सुट्टीचा टाईम, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळं मी कंटाळून पुन्हा एकदा आपली जी दुर्लक्षित शेती आहे, ज्यावरती आपल्या देशाची अर्थव्यवस्था पूर्ण अवलंबून आहे, त्या शेतीमध्ये पुन्हा एकदा मी काम करायचं ठरवलं आणि गुलामगिरी सोडून मी थेट चांगल्या पगाराची नोकरी सोडून शेतीमध्ये आलो.
शेतीमध्ये काम करण्याचा निर्णय घेतल्यानंतर समीर यांच्या लक्षात एक महत्त्वाची गोष्ट आली, ती म्हणजे या क्षेत्रातली विक्री व्यवस्था आपल्या हातात नाही. बाकीच्या क्षेत्रात उत्पादन, विक्री ही व्यवस्था असते, परंतु शेती हा व्यवसाय अशिक्षित माणसाने करायचा व्यवसाय आहे या गैरसमजुतीमुळे शेतीमध्ये यासारख्या अडचणी येत होत्या. पण मनाचा ठामपणा आणि कुटुंबाचा आणि गावचाही खंबीर पाठिंबा आणि मार्गदर्शन या गोष्टींमुळे समीर यांना अडचणींवर मात करणं सोपं गेलं.
शेतीमध्ये काम करत असताना जे काही अडचणीच्या गोष्टी आहेत, म्हणजे मूळ अडचण अशी आहे की उत्पादित केलेला शेतमाल विक्री व्यवस्थित सगळ्यात मोठी अडचण आहे की जिथून आपल्याला रिटर्न्स मिळणार आहेत आपल्या इन्व्हेस्टमेंटचे. शेती ॲज अ बिझनेस आपण जर पाहिलं, शेतीकडे जर व्यवसाय म्हणून पाहिलं, ज्या ठिकाणी आपली इन्व्हेस्टमेंट आहे त्याचं रिटर्न्स आपल्याला मार्केटमधून मिळणार आहेत, मग ती विक्री व्यवस्था आपल्या हातामध्ये नाही आहे. विक्री व्यवस्थेवरती पिढ्यानपिढ्या पाठीमागचे काम झालेलं नाही. म्हणजे आपण जे काही खाजगी कंपन्या, कारच्या कंपन्या पाहिल्या, काही इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या, गॅजेटच्या कंपन्या पाहिल्या, कॉस्मेटिकच्या कंपन्या पाहिल्या, या सगळ्या कंपन्यांचं स्वतःचं मार्केटिंग डिपार्टमेंट असतं. प्रोडक्शन केल्यानंतर त्याचं ब्रँडिंग करणं, त्याची जाहिरात करणं, त्याची विक्री करणं, इथपर्यंत सगळ्या त्या कंपन्या काम करतात. पण आपल्या शेतीमध्ये झालं असं की अडाण्यांनी शेती करायची, सुशिक्षित लोकांनी शेतीकडे यायचं नाही. हा पूर्ण सगळ्यात सर्व समस्त शेतकरी बांधवांचा ग्रह असल्यामुळं शिकलेली मुलं पुणे मुंबईला गेली, बँगलोरला गेली, मोठ्या मेट्रो सिटीमध्ये गेली आणि मोठ्या सिटीमध्ये जाऊन त्यांनी खाजगी कंपन्यांमध्ये त्यांचं काम सुरू केलं. त्यांच्या कामातून त्यांच्या कंपन्यांनी, त्या परदेशी कंपन्यांनी अधिकचा नफा कमवला आणि आपली शेती दुर्लक्षित राहिली. मग त्याच्यावरती पुन्हा एकदा काम करण्याच्या संदर्भामध्ये विचार करून मी शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि माझ्या निर्णयावर मी ठाम राहिलो. यामध्ये माझ्या कुटुंबाची सगळ्यात मला मदत झाली, गावातल्या काही लोकांची मदत झाली, भरपूर प्रमाणामध्ये मार्गदर्शन झालं.
तसं म्हटलं तर आजोबांच्या काळापासूनच समीर यांची शेती होती, पण अंजिराच्या या लागवडीने त्यांनी या क्षेत्राची भरभराट केली.
आंबट आणि गोड अशा दोन प्रकारच्या चवींचा अनुभव देणारं अंजीर हे फळ आरोग्याच्या दृष्टीनेही लाभदायी. याची महती समीर डोंबे यांनी गावकऱ्यांनाही पटवून दिली आणि क्षेत्राचा विस्तार करत विक्री वाढवण्याचाही विचार केला गेला.
आता अंजिराच्या शेतीमध्ये, अंजिराचं क्षेत्र असून आजोबांच्या काळापासून आम्ही शेती करतोय, तर त्या क्षेत्रामध्ये साधारण 1-1.5 एकरावरती अंजिराची शेती होती आमची. तर ते 1-1.5 एकराचे क्षेत्र वाढवण्याचा निर्णय घेतला, कारण जे उत्पादन आहे सुरुवातीच्या काळामध्ये अंजिराचं बहार जो आहे तो अंजिराचा बहार असायचा खट्टा बहार किंवा मिठा बहार. खट्टा बहार म्हणजे तो हिवाळ्यामध्ये जून ऑक्टोबरला सुरू व्हायचा, जूनला छाटणी, ऑक्टोबरला पिकायला सुरू व्हायचा, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर असे 3 महिने चालून तो संपून जायचा. आणि मिठा बहार साधारण फेब्रुवारी मार्चला सुरू व्हायचा, एप्रिल मे 2 महिने चालून तो बंद व्हायचा. तर मग आता विक्री आपण सुरू केली फळांची. अंजीर आरोग्यदायी खूप आहे, याचे सगळे बेनिफिट, हेल्थ बेनिफिट वगैरे आपण लोकांना समजून सांगायला लागलो. हेल्थ बेनिफिट समजून सांगितल्यानंतर त्याचे थोडं हळूहळू डिमांड त्याची वाढायला लागली. त्यामुळं मग आता उत्पादन वाढवण्यासाठी क्षेत्र वाढवावं लागलं. मग अंजिरामध्ये थोडं क्षेत्र वाढवण्याचा निर्णय घेतला आणि 1.5-2 एकराची शेती 5 एकरावरती अंजिराचं क्षेत्र वाढवलं. माझ्याबरोबरच गावातील इतर शेतकऱ्यांचंही क्षेत्र हळूहळू वाढत गेलं. 200-250 एकरावरती साधारण गावामध्ये आता अंजीर आहे.
वेगवेगळ्या प्रकारे अंजिराचं उत्पादन आणि विक्री वाढवण्याच्या समीर यांच्या कौशल्याला दादच द्यायला हवी, कारण या सगळ्या गोष्टींमुळे गावातलं उत्पादनही वाढलं आणि मागणी देखील.
आणि मग त्यामुळं झालं असं की जे 2-3 महिन्यासाठी शॉर्ट टर्म पिरियडसाठी फळं उपलब्ध असायची ती आता ऑक्टोबरपासून, ऑक्टोबरला पिकायला सुरुवात झाल्यानंतर ती जून एंडपर्यंत, पाऊस चांगला सुरू होईपर्यंत ती फळं साधारण आपल्याला उपलब्ध असतात मार्केटमध्ये. मग अशा पद्धतीनं अवेलेबिलिटी जी आहे, उपलब्धता मालाची आपण throughout the year नाही म्हणता यायचं, 9 महिन्यापर्यंत आपण त्याची उपलब्धता फळांची केली. आणि मग आता हे उत्पादनाचा विषय झाला की सर्वप्रथम आपण उत्पादनावरती काम केलं. आता अंजिराची तुम्ही झाडं पाहताय, खूप छान पद्धतीचं उत्पादन आहे. साधारण ऑगस्ट छाटणीच्या बागा आहेत त्या, ऑगस्ट छाटणीच्या आता सुरू झालेल्या अजून 4 महिन्यापर्यंत पुढे उत्पन्न देतील.
उत्पादन तर भरपूर आलं, मग आता तोडणी आली. विक्रीच्या दृष्टीने विचार केला तर पॅकिंग, बाजारपेठ वगैरे अनेक गोष्टी आल्याच. या सगळ्या गोष्टी किती सुंदरपणे हाताळल्या गेल्या याविषयी समीर डोंबे यांनी अगदी भरभरून माहिती दिली.
उत्पादन भरपूर अवेलेबल झालं. आता पुढची गोष्ट आली पॅकिंग ब्रँडिंग करणं, तोडणीनंतर पॅकिंग ब्रँडिंग. मग आता इथून मागं सगळाच शेतमाल आपला जो काही उत्पादित झाला, सगळ्याच म्हणजे फळं असतील, पालेभाज्या असतील, धान्य असेल, कडधान्य असतील, सगळ्याचंच बाजार व्यवस्था सुरुवात जी ट्रॅडिशनल अशी आहे की ती बाजारपेठामध्ये तुम्ही न्यायचं दलालाकडे, त्यांनी त्या मिडल मॅननं त्यांनी ती विक्री करायची, अशा पद्धतीने सगळं चालू होतं. मी थोडासा विचार केला की बाबा ज्या पद्धतीनं सगळ्याच बाकीच्या कंपन्या आपले काही उत्पादन निर्माण करतात, तयार करतात आणि त्यांच्या उत्पादनाला त्यांचं स्वतःचं एक नाव देऊन, बाकीच्या कंपन्या आपले काही उत्पादन निर्माण करतात, तयार करतात आणि त्यांच्या उत्पादनाला त्यांचं स्वतःचं एक नाव देऊन ब्रँड नेम देऊन त्याची विक्री करतात. मग मी थोडं ठरवलं की बाबा आपल्या अंजिराचं पॅकिंग तर करायचं आहे आपल्याला, छोटं कन्झ्युमेबल छोट्या छोट्या ग्राहकांना घेता येईल असं. मग त्यासाठी एक ब्रँड नेम काहीतरी द्यायला पाहिजे म्हणून मी पवित्रक नावाचा ब्रँड तयार केला. पवित्रक हे अंजिराचं संस्कृत नाव आहे. मग त्या ब्रँडमध्ये आपण 400 ग्रॅम, 200 ग्रॅम, अर्धा किलो, 1 किलो असे छोटे छोटे पॅकेट केले की जे ग्राहकांना थेट खरेदी करता येतील. यापूर्वी 2014-15 पूर्वी मॉलमध्ये, सुपर मार्केटमध्ये अंजीर विक्रीला नसायचं, कारण ते हायली पेरिशेबल असल्यामुळं, त्याची शेल्फ लाईफ कमी असल्यामुळं ते त्यांना ठेवायला परवडत नसायचं. मग आपण ते पॅकिंग सोल्युशन दिलं. पॅकिंग सोल्युशनमुळं ते हँडलिंग कमी झालं आणि लोकांना ते अट्रॅक्टिव्ह पॅकिंगमध्ये आपण वरती ब्रँडिंगचे स्टिकर वगैरे लावून, पवित्रक नावाचं ब्रँडचं स्टिकर लावून आपण त्याची विक्री सुरू केली. मग सुरुवातीला पुणे मुंबईमध्ये काही सुपर मार्केटमध्ये स्टार बाजार असेल, रिलायन्स असेल, बिग बाजार, मोर, बिग बास्केट अशा सुपर मार्केटला सुरू केल्यानंतर हळूहळू पुण्याबरोबर मग मुंबई, मुंबईनंतर इतर शहरं, इतर शहरांमध्ये ह्याच सगळ्यांचे, या सगळ्या मोठ्या चेनचे सुपर मार्केट आहेत. मग दिल्ली असेल, बँगलोर असेल, चेन्नई असेल, हैदराबाद असेल, अशा सगळ्या शहरांमध्ये हळूहळू फळांची विक्री सुरू केली.
आमची माती आमची माणसं.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD Sahyadriवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता
फक्त DD Sahyadriवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठून
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
अनवट स्वाद.
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
अहो.
काय ग? अग.
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हात यांची जोडीदार. अहो.
काय ग? अग.
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे
आमचे हे आमची ही. प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning.
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी 8 वाजता.
अंजिराच्या जातीविषयी माहिती देत असताना समीर यांनी या फळाची लागवड कशी करावी आणि लागवडीनंतर उत्तम उत्पन्न येण्याचा कालावधी किती असू शकतो याविषयी देखील उत्तम मार्गदर्शन केलं.
साधारणतः जी व्हरायटी आपण घेतो, ही जी व्हरायटी आहे ही पुना फिग नावानं आहे. पुणे परिसरात उपलब्ध असल्यामुळं त्याला पुना फिग असं नाव आपल्या विद्यापीठानं दिलेलं आहे. भारतामध्ये 4 जातीची अंजीर अवेलेबल उपलब्ध आहेत. त्यामध्ये आपलं पुना फिग, कर्नाटकमध्ये काही ठिकाणी रायचूरमध्ये वगैरे येणारं दियाना आणि कृष्णा ब्राऊन आणि दिनकर, आणि अशा 4 व्हरायटींचं उत्पादन भारतामध्ये होतं. पण या 4 व्हरायटींमधून खाण्यासाठी टेबल पर्पजसाठी सगळ्यात उत्तम व्हरायटी म्हणलं तर आपली ही पुना फिग आहे. त्याचं कारण असं आहे की त्याचं TSS साखरेचं प्रमाण जे आहे ते इतर सगळ्या व्हरायटींपेक्षा जास्त आहे. त्याची चवीला त्याचे फायबर छान आहेत, रंगाला त्याचा छान आकर्षक रंग आहे, त्याची टिकवण क्षमता जास्त चांगली आहे. अशा पद्धतीनं ते सर्व गुणसंपन्न असल्यामुळं आपण त्याचं उत्पादन वाढवून आपण त्याची विक्री व्यवस्था केलेली आहे. साधारण याचं प्लांटेशन करत असताना एकरी जर 13 फुटाचं अंतर, आता ते अंतर जमिनीच्या प्रतीवरती, जमिनीच्या क्वालिटीवरती अवलंबून आहे. जर मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर साधारण 2 झाडामधलं अंतर 13-14 फूट असावं आणि एकरी साधारण त्या झाडांची संख्या 350, 330 ते 350 झाडं एकरी बसतात. लागवडीनंतर एक वर्षामध्ये अंजीर उत्पादन द्यायला सुरू करतं, पण झाडाचा आकार छोटा असल्यामुळं हळूहळू त्याचं उत्पादन वाढत जातं आणि साधारण 5 ते 6 वर्षानंतर त्याची पूर्ण मॅच्युरिटी येते झाडाची आणि पूर्ण मॅच्युरिटी आल्यानंतर त्याचं उत्पादन एकरी 8 ते 12 टनापर्यंत जातं. सरासरी जर आपल्याला 40-45 रुपये जरी मिळाला तरी 4.5 लाख रुपयाचं, 4-4.5 लाख रुपयाचं उत्पादन एकरी अंजिरामधून मिळतं आणि साधारण खर्च वजा 2-2.5 लाख रुपये, 3 लाख रुपये एकरी निव्वळ नफा अंजिरामधून मिळू शकतो.
उत्पादन चांगलं हवं असेल तर जमिनीची जातकुळीही महत्त्वाची. त्याचबरोबर उत्पादनानंतरची छाटणी तसंच बहरणाऱ्या फळाला होणारा रोगांचा प्रादुर्भाव या गोष्टींचा विचार करून काय काळजी घ्यायला हवी याविषयीचं उत्तम मार्गदर्शन समीर यांनी केलं.
तर आता अंजीर शेतीबद्दल माहिती सांगायची म्हणजे म्हणलं तर अंजिरासाठी, अंजीर फळाच्या चांगल्या उत्पादनासाठी साधारण निचऱ्याची जमीन गरजेची आहे. म्हणजे पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. काळ्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणात झाडांची अमर्याद वाढ होते आणि फळांची क्वालिटी चांगली मिळत नाही. मग जी मध्यम स्वरूपाची जमीन आहे त्या जमिनीचा थोडीशी अंजीर शेतीसाठी गरजेची आहे. आता जूनला साधारण पावसाबरोबर त्याची छाटणी होते. पावसाबरोबर छाटणी केल्यानंतर त्याचं खत व्यवस्थापन, फवारण्या, अंजिरावरती काही तांबेरा, पानांवरती तांबेरा, करपा. साधारण आता तुम्हाला जर दाखवायचं म्हणलं पण आता बाग पूर्ण निरोगी आहे, त्यामुळं बाग दाखवायला तुम्हाला तांबेऱ्याचं पान, एखाद्या स्पॉटचं पान तुम्हाला मी दाखवू शकतो. तर साधारण त्याला तांबेरा आणि करपा हे साधारण असे दोन प्रकारचे रोग जास्त प्रमाणावर होतात पावसाचं प्रमाण वाढल्यानंतर. ह्याच्यावरती जे छोटे छोटे ठिपके दिसत आहेत, तपकिरी रंगाचे जे ठिपके दिसत आहेत, हा तांबेरा रोग आहे. आणि ही जी एजेस त्याच्या कडा ज्या पानाच्या कडा ज्या करपलेल्या दिसत आहेत, ह्या करपा रोग आहे. तर याचं प्रमाण साधारण पावसाच्या पिरियडमध्ये पावसाच्या जास्त प्रमाणामुळे त्याला तांबेरा आणि करप्याचं प्रमाण वाढतं आणि अशा काळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मग फळाचं पोषण कमी होतं आणि नुकसान होतं. त्यामुळे फवारण्यांची काही काळजी घ्यावी लागते. काही बुरशीनाशकं, काही कीटकनाशकं रसशोषक किडींसाठी घ्यावी लागतात. ती घेत असताना काळजी थोडी हार्वेस्टिंगच्या अगोदर कुठली घ्यायची कुठली नाही घ्यायची सगळ्याची काळजी घ्यावी लागते. माझ्या गावामध्ये 200-250 एकरावरती अंजीर शेती आहे. त्यांना इतर सगळ्या शेतकऱ्यांना व्हॉट्सअप ग्रुपद्वारे मी त्याची माहिती देत असतो. वातावरणाच्या बदलानुसार कुठली फवारणी कधी घ्यायची, तोडणीच्या अगोदर कुठली फवारणी घ्यायची नाही, कुठली टाळावी, रेसिड्यू फ्री संदर्भामध्ये, ऑर्गॅनिकमध्ये काही खतं असतील, या सर्व संदर्भामध्ये मी माहिती देत असतो.
योग्य व्यवस्थापनामुळे हातात आलेल्या उत्तम मालाची वाहतूक कशी केली जाते आणि अतिरिक्त मालावर काय प्रक्रिया केली जाते याविषयी समीर म्हणाले.
साधारण हार्वेस्टिंग आपलं ऑक्टोबरला सीझन सुरू झालेला असतो. इथून बागेमधून हार्वेस्टिंग सकाळी 7 वाजता सुरू होतं. 7ला हार्वेस्टिंग झाल्यानंतर तो माल 11-12 वाजेपर्यंत हार्वेस्टिंग पूर्ण होऊन पॅक हाऊसला जातो. पॅक हाऊसमध्ये आपण आपल्या ऑर्डरप्रमाणे सर्व शहरांच्या काही विमानाने माल जातो, काही बसने माल जातो, काही बाय रोड जातो. तर या सगळ्या त्याचं सगळी व्यवस्था करून सगळ्या ऑर्डरप्रमाणे त्याचं पॅकिंग आपल्या पॅक हाऊसला होतं. त्याच्यानंतर जो अतिरिक्त माल आहे, म्हणजे पिकल्यानंतर अतिरिक्त क्रॅकिंग गेलेली फळं, ओव्हर रॅपन फळं की जे मार्केटपर्यंत पोचू शकत नाही, न्यूट्रिशन त्यांचं तेच असतं, साखरेचं प्रमाण खूप छान असतं, गोडी असते बरोबर, पण ती शेल्फ लाईफ कमी होते किंवा तो मार्केटपर्यंत पोचू शकत नाही, ती माल आपण नंतर प्रोसेसिंगसाठी घेतो. मग प्रोसेसिंगमध्ये आपण त्यापासून अंजिराचा जाम, जेली असे काही पदार्थ बनवतो. आता या अंजीर शेतीबद्दल माहिती झाली. आपण आता आपल्या पॅक हाऊसमध्ये आणि प्रोसेसिंग युनिटकडे जाऊया. तुम्हाला प्रोसेसिंग युनिट दाखवतो.
आपल्या या व्यवसायात भरभरून यश मिळवलेल्या समीर यांनी यामध्ये इतरांनाही रोजगार उपलब्ध करून देऊन सामाजिक भानही जपलं आहे.
आता साधारण हार्वेस्टिंगपासून पॅकिंग आणि प्रक्रिया या सर्व कामासाठी साधारण 17 लोक आपल्याकडं काम करतात. 17 लोकांच्या हाताला आपण काम दिलेलं आहे. त्यामध्ये काही जेंट्स आणि काही लेडीज अशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने त्यांना पगार देऊन आपल्याकडे सगळे ते काम करत असतात.
सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी जाहली दामिनी मूर्त दामिनी दामिनी.
दामिनी सीझन 2 लवकरच आपल्या भेटीला DD Sahyadri वर.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
अंजिरासारखं नाशवंत फळ उत्तमरित्या ग्राहकाच्या हातात पडायचं असेल तर लागवडीपासून पॅकिंगपर्यंत योग्य ती काळजी घेणं आवश्यकच. याविषयी समीर डोंबे म्हणाले,
आता अंजीर शेतीचं उत्पादनाविषयी माहिती झाली. आता आपण इथून पुढचं जे आपलं काम चालू असतं, पॅकिंग प्रक्रिया आणि त्याची विक्री या सर्व संदर्भामधली माहिती घेण्यासाठी आपण आता आपल्या पॅक हाऊसला, प्रोसेसिंग युनिटला आपण जाऊया. या तर अशा पद्धतीनं आपण आता पॅक हाऊसवरती आलेलो आहे. सकाळपासून जे शेतामध्ये हार्वेस्टिंग झालं, तोडणी केलेला माल जो आहे तो आपण आता पॅक हाऊसवरती घेऊन आलो आहे. पॅक हाऊसला आल्यानंतर आपण तो सॉर्टिंग टेबलवरती माल आपण तो टाकतो आणि त्यानंतर आपलं पॅकिंग सुरू होतं. जे आपल्या ऑर्डरप्रमाणे जे आपलं सुपर मार्केटचं मॉलचं जे कस्टमरप्रमाणे पॅकिंग सुरू होतं. तर आपण आता हे पॅकिंग करत असताना काही गोष्टींची काळजी घेत असतो. जे टेबल पर्पजसाठी आपण फ्रेश फळं विक्रीला देतो त्याच्या क्वालिटीचे काही आपण गोष्टी नॉर्म्स काही ठरवलेले आहेत. त्याच्यामध्ये क्रॅकिंग फळाला नसावं, ते ओव्हर रायपन नसावं, त्याच्यावरती कुठला डाग नसावा, त्याची स्किन आउट झालेली नसावी, त्याचा अध्यय तुटलेला नसावा. या सगळ्या गोष्टींची आपण पॅकिंग करत असताना काळजी घेतो. हे आपण पाहू शकता तुम्ही, हे पॅकिंग केल्यानंतर हे अशा पद्धतीनं उत्तम दर्जाची फळं आपण पॅकिंगमध्ये घेतो, जे आपल्या टेबल पर्पजसाठी आपण सुपर मार्केटला देत असतो. आणि याच्यानंतर जो उर्वरित माल आहे, जो ओव्हर रॅपन आहे, गोडी त्याची तेवढीच आहे. समजा आता आपण हे पाहू शकतो, या अशा प्रतीची जी फळं आहेत यामध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त आहे, न्यूट्रिशन रिचही तेवढीच आहेत, परंतु ही बाजारपेठेपर्यंत पोहोचत नाहीत. या फळांना आपण प्रोसेसिंगसाठी घेतो, जाम बनवण्यासाठी आपण याचा वापर करतो. आणि मग जामची लाईन आपण आतमध्ये पाहूया.
मेहनत, हुशारी आणि नाविन्याचा ध्यास या गुणांचा संगम असणाऱ्या समीर डोंबे यांनी या क्षेत्रात स्वतःचा ब्रँड निर्माण केला. ही गोष्ट निश्चितच अभिमानास्पद आहे. आपल्या जवळचं हे ज्ञान ते उत्सुक उद्योजकांना देण्यासाठी नेहमीच तयार आहेत, ही गोष्ट देखील कौतुकास्पदच.
अंजिराच्या शेतीमध्ये या सर्व कामामध्ये म्हणजे उत्पादनापासून, अंजिराच्या उत्पादनापासून त्याची पॅकिंग, ब्रँडिंग, प्रक्रिया आणि विक्री या सर्व कामाची दखल कृषी खात्यानं, आपल्या राज्यानं, देशाच्या ICRनं दखल घेतली आणि त्यातून मला साधारण 6 अवॉर्ड सगळे मिळालेले आहेत. त्यामध्ये ICRचा बाबू जगजीवन राम अभिनव किसान पुरस्काराचा समावेश आहे. त्यानंतर अंजीर रत्न, अंजीर उत्पादक संशोधक संघामार्फत दिला जाणारा अंजीर रत्न पुरस्कार आहे. महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार आहे. पुणे जिल्हा परिषदेकडून दिला जाणारा आप्पासाहेब पवार शेतीनिष्ठ पुरस्कार आहे. कृषीथॉनकडून दिला जाणारा युवा उद्योजक शेतकरी पुरस्कार आहे. अशा बऱ्याच पुरस्कारांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. या सर्व कामाची दखल घेऊन मला ते पुरस्कार मिळाले आहेत आणि त्यावर सर्व शेतीमध्ये काम चालू आहे. आता अंजिराच्या शेतीसंदर्भात जर कोणाला माहिती हवी असेल तर कृषी विज्ञान केंद्र बारामतीकडे बऱ्यापैकी त्याची माहिती मिळेल की जी मला मदत त्यांनी लागवडीपासून सर्व रोगांचं प्रतिबंध, मातीचं सॉईल सॅम्पलिंग परीक्षण असेल, सॉईल मॅनेजमेंट असेल, फर्टिलायझर मॅनेजमेंट असेल, या सगळ्या विषयांवरती कृषी विज्ञान केंद्र बारामतीनं मला मदत केलेली आहे. काही शेतकरी बांधवांना जर अंजीर शेतीविषयी माहिती हवी असेल तर बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामधून तुम्हाला अंजीर शेतीविषयी माहिती मिळू शकेल किंवा मलाही तुम्ही थेट संपर्क करू शकता. अंजिराची लागवड कधी करावी, त्याची रोपं कशी तयार करावी. अंजिराची रोपं आपण साधारण अंजिराच्या छाटणीनंतर ज्या काड्या निघतात या काड्यांपासून आपण रोपं बनवतो. त्या लागवडीपासून त्याचं पूर्ण मॅनेजमेंट, उत्पादन सुरू होईपर्यंतचे सगळ्या खतं औषधाचं सगळं नियोजन कसं करावं या संदर्भातली माहिती निश्चित घेण्यासाठी शेतकऱ्यांनी मला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल.
पारंपरिक क्षेत्राला आधुनिकतेची झालर लावून दोन्हीचा उत्कृष्ट संगम साधणारे समीर डोंबे हे तरुणांना आदर्श वाटावे असं एक उमदं व्यक्तिमत्व. त्यांच्या या यशाची दखल शासनानेही घेतली आहे. अनेक पुरस्काराने सन्मानित युवा उद्योजक समीर डोंबे यांच्या कार्यकर्तृत्वाला खरोखरच सलाम.